ए, तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी जमली जन्माची जोडी. हाय बे, दुसरं म्हण, दुसरं म्हण. अबे चांगला, अरे लाऊडस्पीकरचा आवाज मोठा कर ना जरा. अरे बास वाढ बास, गाव दणाणलं पाहिजे ना. अरे ganpati बसेल आहे ना, 10 दिवस कसं असं टर्रर्रर्र वाटलं पाहिजे वातावरणात. Hello hello, mic testing, mic testing. अरे देवा हो देवा ganpati देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन, और तुम्हारे भक्त जनों में हमसे बढ़कर कौन स्वामी, हमसे बढ़कर कौन. ए काय बे तेच ते म्हणत बे, बोर होऊन राहिलं. आज की रात मजा इश्क का आंखों से लीजिए. जमलं का रे? आ, एकच नंबर. काय लेकाची वाया जा लेकर आहेत ना, दिवसभर ते धिंगाणा घालतात निरा. काय लेकाची बजारी निरा. आवाज लहान कर ना बे, एवढा आवाज कर लागते का तो? ओ अप्पा, काऊन डोकं खातात? जा जा घरी जा, घरी जा, आजीनं बोलावलं. ये तर लेकाचं तुळशाचं पोरगं इकून खाते बापाले. जरा वाया गेलं, शाळेत नाही जात ना काही नाही, भांडवल होत राहायचं. आरतीच्या बाबतीचं तोंड नाही दिसत आणि दुपारून हुनाडक्या करायला येऊन बसते. याला जरा इंगा दाखवा लागते कडे. आता जरासं का लय आपल्या मस्तकात जाऊन राहिला. त्या रोजी मा बापाले म्हणे, तुमचं पोरगं 12वी काही पास होते म्हणे, का लग्नच करावं लागते म्हणे 12वीतच. <laughs> कुठे नांदी लागतं बे? अबे म्हण म्हण गाणं म्हण. अबे मोबाईलवर लावू का नाही तर यक्ष बळकर एक गाणे आपल्या जवळ. अरे लाऊडस्पीकरचा आवाज जरा मोठा करणं. अरे जरा वाटलं पाहिजे ना, काय ganpati बसेलाय. बे का कान फोडता का बे? धनानून राहिलं ना, बस झालं. तुम्ही कराय ना बे. बे लगा तो. हा, वळ वळ हा. ए, तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी जमली जन्माची गोळी.
बाई, लेकरू लयच कोल्हा हल्ला करतात बाई, एवढा काय आवाज करू लागते? दीदी सांग, मला अभ्यास राहिला बिचारे.
चाल ना मग, मी आली होती. चल बरं पिंकी माझ्यासोबत. मला एकटीला जायचं तर ती हिंमतच नव्हती. हे पाय, ते दोन तीनच पोट्टे बसले आहेत, एक नंबरचे हुल्लर आहेत ते. चाल बरं, आपण त्याला म्हणू जरा आवाज लहान करू म्हणून. मला पेपर आहे बिचारे, माय टेस्ट आहे, यावर्षी मी 12वी आहे.
हा, चाल चाल. I I I Ritesh दादा, आवाज जरसा लहान कर ना रे.
काऊन व तोय कान फुटले का? आ आ हा हा हा. ऐ पाय ना कोण आलं, हत्तीच्या वहिनी. ऐ, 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 अजया अजया, प्रीती आली ना प्रीती. अरे बापरे, ganpati bappa पावला.
अरे तुषार, जरा आवाज लहान कर. रितेश, आवाज लहान कर ना गड्या. माझी 12वी आहे, तुम्हाला माहित आहे ना. आणि तुमचा अभ्यास झालाय का रे सगळ्याचा? आपले टेस्ट आहेत ना?
अ, तुझी 12वी आहे? ए ऐकलं का रे? <laughs> प्रीतीची 12वी आहे, तिला अभ्यास करायचा आहे. Hello hello, mic testing, mic testing. गावकरी मंडळी, यावर्षी प्रीतीची 12वी आहे आणि तिला अभ्यास करायचा आहे. बोला ganpati bappa मोरया. सांगितलं सांगितलं, सगळ्या गावाला सांगितलं. तू टेन्शन नको घेऊ, जाय. सगळ्या गावाला माहिती आहे आता तुझी 12वी आणि तुला अभ्यास करावा लागते.
हे पाय रे, त्या जास्त टाकू नको काय, ते आवाज जरा लहान कर काय. एवढा आवाज काय करून राहिला रे? गाणे कोणते लावता रे कायचे काही? हा देवाजवळ असे गाणे वाजवता का तुम्ही?
<laughs> सांगा सांगा, तुम्ही सांगा कुठलं गाणं लावायचं, तुमची फरमाईश. ऐ मॅडम म्हणतीन ते गाणं लावायचं, बलकोने गाणं ते वाजवता का टीव्ही? हा ganpati, हा सांगा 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 मॅडम, कोणतं गाणं लावायचं?
उम्या लय ठाकू नको काय, मी तुला ते गाणे वाजव म्हणून नाही आली. आवाज जरा लहान कर काय. आता जर माझा आवाज आला ना तर विचार करून ठेव जा. तुम्हाला म्हणायच्यात गाणे तर तुमच्या उद्यात म्हणा ना, लाऊडस्पीकरवर काले गाणे म्हणा लागतात.
<laughs> मग ganpati त का घरात गाणे म्हणाव का? हा डीजे काय फुकट लावलाय का? हा 14,000 भाडं दिलं म्हटलं डीजेचं, आणि काय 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 बंद करून ठेवासाठी लावला काय? मी आणि डॉक्सीजी पुस्तकातलं किड जा ना मग तू पुस्तकात घुस ना, आम्हाला काय सांगून राहिली? जास्त शानपणा करून आपण वाटते जाऊ द्या बा जाऊ द्या बा, लय शानपट्टे आणत. ओ अजय बाबू सांगून ठेव.
आणि काय रे, काय तो अजय काय सांगणार आहे? हा लय ठाकून राहिला का जास्तीचे? हिटगावून राहिला का तुम्हाला? माणूस सांगून राहिली मी. आवाज लहान करा नाही तर विचार करा, मी मग बाबाला सांगेन.
हा भेलो भेलो बापरे, भेलो भेलो मी त्याच्या बाबाले सांगते. भेलो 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 बाई बाई भेलो मी. हा जाय तू घरी. बाजू रे मॅटपट्टीच्याकडून नाही लागतं. हे तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी जमली जन्माची गोळी.
जाऊ दे पिंके, चल वाया जायला लेकरं आहेत ते, आपण असलं ना जास्त इतरावतात. जाऊ दे चल.
आपण दीदी, आपणच करू ऐकायचं, आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्याला अभ्यास नाही तर मग ते मला तुम्ही मनातल्या मनात म्हणा ना म्हणा गाणे, त्या स्पीकरवर काय म्हणायला लागतात? इन मिन तीन काटते. मग अति ते तोंडाने म्हटलं ते त्याला ऐकू येतात ना. लाऊडस्पीकरवर म्हणून सारे गावातले लोक हे करून राहिले. माझ्या आप्पाजी आत्ता थोडा वेळ झोपले होते, माझ्या आप्पाजीला आज ताप आहे आणि हे बजारासारखे गाणे वाजून राहिले तर माझ्या आप्पाजीचं डोकं दुखून राहिलं ना.
जाऊ दे बाई पिंके, वाया जायला लेकरं आहेत ते, त्याच्या नादी लागू नको फालतूचं ते मग माहित आहेत ना कसे हुल्लर आहेत तर. जाऊ दे चल, काही नाही करायला लागत.
आल्याच आत तिथे तर आता एखादी फरमाईश सुद्धा सांगून जा प्रीती मॅडम.
अजय तू उद्या शाळेत ये, मग सांगतो, टीचरला सांगतो मी. हा कायची फरमाईश रे सांगू का तुले? लय हिडगावला का?
ओय ओय, काऊन रे, काऊन रे तरत देऊन राहिले रे त्या पट्टीले, काऊन रे?
अरे बापा रे, ओय पाय रे तोपचा गोळा आला रे, पण त्याले आगच नाही. फुस ओय ओय ओय,
काऊन रे, मला काऊन ढकललं?
मी आता फक्त फूक मारली किसन्या आणि त्या फुकीतच पडला तू. <laughs> वाचवायला आला होता, मदत करून राहिला. बापरे अरे देवदूत धावत धावत आला आणि भुसकन पडला. <laughs> नाच आता नागिन डान्स कर किसन्या, झोपलाच नाही तरी कर नागिन डान्स. ए नागिन डान्स म्युझिक लाव रे. No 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 no, ए किसन्या किसन्या नाच नाच नाच, नागिन डान्स नागिन डान्स मारे.
बाबू, मी आईला सांगतो, त्या मला ढकलून दिलं का? तर थांब तू आता, बाबाला मी सांगतो.
ऊ आईले सांगते बाबू, बाबू लढते, बाबू डान्स करते नागिन डान्स.
आई, आई, तू शांत हो, त्याला कोण मारतं? उठ रे, उठ रे कृष्णा. उठ रे कृष्णा.
<laughs> पोरीले वाचवायला आलता आणि पोरीचेले वाचून राहिल्या, काय कामाचा बे तू?
अय लय हिडगावले कर तुम्ही, त्या लहान लेकराला कोण त्रास देऊन राहिले रे?
राहू दे रे, त्या पोट्ट्याला काय मारतो बे, चिकट लाईन ते. ऐ चल जाय. काय रे काय कल्ला चालू आहे ते?
आपाजी, पा, या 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 रितेश दादा ना कृष्णा मारलं, त्याला पाडून दिलं, पाय त्याला लागलं. आप्पाजी, मला ढकलून दिलं.
काय रे पोट्टे, तो लहान लेकराला कोण मारता रे तुम्ही? हा आप्पाजी, ते पळत पळत आलं आणि ते घसरलं, कोणच त्याला मारलं नाही. जाय बाबू जाय, तुले का मारलं का? तो पाय घसरला ना, जाय.
आप्पाजी खोटे बोलून राहिले हे. हे पोट्टे मोठमोठ्यानं गाणे वाजवून राहिले होती आणि देवाजवळ देवाचे गाणे नाही, भलकोणते पिक्चरचे गाणे लावून राहिले आप्पाजी हे. आणि आम्ही याला सांगायला आलो की आमचा अभ्यास राहिला, गाणं जरा आरामशीर वाजव. तर माहित आहे का हा तुषा काय म्हणते? म्हणते तुमच्या फरमाईशा सांगा म्हणते, तुमच्या फरमाईशवर आम्ही गाणे वाजवतो. असे हुल्लर लेकरं आहेत आप्पाजी हे.
नाही नाही आपाजी, आम्ही तर देवाचे गाणे लावले आहेत. पा बा पा, हा बी देवाचेच गाणे म्हणून राहिला. हाय ना रे, हाय ना रे? हो आपाजी, आम्ही कधी पिक्चरचे गाणे म्हणू का? आम्हाला का समजत नाही का ganpati बसलेला आहे? आपाजी, देवाचेच गाणे चालू होते, ह्या पोट्ट्या मुद्दामून आल्या, यायलेच गाणे ऐकायची होती म्हणून आल्या. नाही तर घरी अभ्यास करून बसेल कोणा नाही म्हटलं होतं का यायले? चाल बाई पिंके. हे पाय बाई, हे लेकरू वाया जायला त्याच्या मायबापाचंच तर ते ऐकत नाही, त्याईलेच तर नाकी नऊ आणलं, आपलं काय ऐकतील? अशा हुल्लर लेकायच्या नादी लागू नये बाई. पोरीच्या जातीनं जाय बाई, तू घरी चालली जाय. पिंके चाल बाई घरी. किसना चला रे पोट्टे, तिकडे खेळा तुम्ही, याच्या नादी नका लागू. संध्याकाळी आरतीला ये जा. हा बाई, अशा वाया जाय लेकराच्या तोंडोतोंडी लागू नये बाई. गटारात खळा मारला तर ती गटार शेवटी आपल्याच अंगावर उडते. हा, त्याच्यापेक्षा त्याच्या दुरूनच चाललं जाऊ बाई, यातच शहाणपण आहे. चल घरी. बुडा काय ज्ञान देऊन राहिला रे पोरीले? ओय, ज्ञान पान काय वाटणं चालू आहे? काय आपल्या कामाचं आहे का लेक? लयच पुसू पुसू सांगून राहिला बुडा. <laughs> बुड्या जास्त गौऱ्या पेंडावर गेल्या, बुडा काय ज्ञान देईन आता. आता बुड्याचाही टाइम झाला बुडी जोड जायचा. बुडी वदर वाट पाहू राहिली ना. <laughs> दे टाळी. चला चला, अशा मूर्खाच्या नादी लागू नये बाई. चला.
आप्पाजी, तुम्ही आम्हालाच कोण म्हणता पण? हा, ते त्या वायाच्या लेकरीला कोण नाही काही म्हणून राहिले, त्याला बदळा ना चांगलं.
बाई, पोरीच्या जातीनं शांततेनंच राव बाई, काही नांदी लागू नये बाई अशा हुल्लर लोकांचे. हा, काल तुला सांगलं ना, गटाराच्या बाजून चाललं जाऊ बाई दुरून, अंगावर त्याचे शितोळे घेऊ नये बापा. चाल घरी, काही नांदी लागू नये. जाय तू माय घरी नाही का, जाय तू, अभ्यास आहे ना, येऊन दा 12वीत आहेस ना तू, जाय बापा जाय. बाय बापाची इज्जत, माय बापाचं घराण्याचं नाव पोरीच्या हातात असते बाई. अशा बिंडोक लोकशाहीच्या नादी लागत असतात काय? होय, बुडा तिला तत्वज्ञान शिकून राहिला. कोई जाते रे लेक? ते गाणं वाजून राहिलं, माझ्या अंगात sir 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 करून राहिलं. सैराटचं वाजवतं गड्या, सैराटचं. ए, झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट म्हणून का लेक बुड्याला बी नाचवतं का?
मामाजी थांबा थांबा हो पोट्ट्याव.
पाहूनच राहिली मी मगापासून. मामाजी, त्या पोरीले कायले तुम्ही दाबून राहिले? हा, या मुरदाळाईले सांगा ना जरासं.
बाई शांता, गाढवा पुढे वाचली गीता न कालचा गोंधळ बरा होता. या डुकराईले काही समजून कामाची गोट आहे का? खाऊ खाऊ सैराट झाले हे. हा, बापाची इस्टेट खाऊ खाऊ माजले हे. हा, काही कमवा लागत नाही, दीड दमडी अंगाले झळ लागत नाही. अन कुटी गमावतीन मस्ती. हा, अन कुठे नांदी लागतं बाई? त्या पोरीच्या जातीलाच म्हणून राहिली, जाय बापा घरात बस, नांदी नको लागू या मुसंड्याच्या.
हे बस झालं मामाजी आता. हा का रे ओय, भंटोल थुत्राचे हो, तुम्हाला लाजा शर्मा काही नाहीत का रे? हा, त्या पोरगी तुम्हाला माणूस किती सांगायला आलती ना की गाव आवाज लहान करा म्हणून जरा. माईक हाय कांठाळ्या बसून राहिले, माघारी पाहुणे आले, याचा शब्द त्याला ऐकून नाही चालला, त्याचा शब्द याला ऐकून नाही चालला. हा, एवढा डबल वाजवा लागतात का तुम्हाला ते?
अरे काय शांता काकू, ganpati आहे ना, मग गाणे वाजवले तर 10 दिवस असे दनादन कसे वाटे? आम्ही गणेशोत्सव साजरा करून राहिलो बा, आम्ही काय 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 काहीच नाही करून राहिलो बा. आम्ही फक्त गाणे लावले बा, ते बी देवभक्तीचे गाणे लावले बा. चुकून एखादं गाणं लागलं बा इकडे तिकडे, बाबा, बाकी तर काही नाही बा.
असं कोणत्या पुस्तकात लिहिलाय गणेश उत्सव मोठमोठे डीजे लावून लावून गाणे म्हणून म्हणून साजरा करा लागते? हा, अक्कल कवडीची नाही. ते मामाजी म्हणतात ते चुकलं नाहीये. हा, बापाची इस्टेट खाऊ खाऊ माजले तुम्ही, दुसरं काही नाहीये. स्वतःची अक्कल म्हणून काही नाही, करा काहीच लागत नाही, करायला येईनच काय रे तुम्हाला भोपया? हा, खाता येते फक्त आई तर माय जे रातन दिवस का रे तुई माय. हा, दिवस निघते तर वावरेन जाते, दोन दोन मजुऱ्या करून राहिली ना. हा रित्या सांडासारखा सांड. हा, गावात हिंट दिवसभर. हा, शाळेत तर काही बोंब नाही पडली, कमीत कमी वावराईन तर जात जाय, तिले जर हात मदत तर होत जाईन जर शिक काही. हा, मोठा गेला गणेशोत्सव साजरा करतो. गणेशोत्सव साजरा असं गाणे वाजू वाजून डीजे वाजू वाजू होत असते का साजरा? पिक्चरचे हुल्लर गाणे लावता त्याच्यावर, लाजा वाटत नाहीत का तुम्हाला जराशा?
या बाय काकू, मी शांततेनं ऐकून राहिलो, लाजान गिजा काढू नको माया. मले बोलायची हिंमत मा बापातही नाही.
तुला बापात नशीन पण मले बोलायची नाही, तुला कुत्ताळायची हिंमत आहे.
काकू, तुम्हाला मारू नाही शकत.
काय करू शकतो ते तुला अजून वैफीचाच नाहीस. आ आता डबल जर ती दिसले ganpati जोड नशे हुल्लर गाणे लावत जर ऐकू जरी आलं मा कानावर तर विचार करून ठेव जा. हा, लय इतरावले कालही पाहिलं नाही दिवसभर गाणे असं जाऊ दे देव देवाचे, आज तर तुम्ही लागे पिक्चरचे गाणे लावणं सुरू केले. आणि ते पोरगी काय तुम्हाला सांगायला आली ती? हा, थिल्लरपणा करता, पोरीसोबत सरळ बोलता येत नाही. मायबापान हे शिकवलं तुमच्या? तुम्हाला घरी माय बहिणी नाहीत काय? हा, तिच्यासोबत असं बोलता? हा, ते तुम्हाला माणूस पण सांगायला आलती ना? अरे ओय अजय, लाज नाही का तुला जरा शिक सांग का बापाले? हा, त्या हुल्लर पोरा संग लागून हुल्लरपणा करून राहिला. हा, जराशी लाज बाळगणं तो बापायनं. हा, बीमार असून, हा बीमार असून एवढा मेहनत करते ना, मरेले टेकला ना तो, तरी बी एवढी मेहनत करते ना, आणि तू सांडासारखा खातन दिवसभर गावात रोय तर.
इकडे वा, इकडे. हान साजरी याच्या कानसट्टीत. तर हातात बांगड्या भरल्यात म्हणजे का बांगड्या भरल्यात तर हात बांधले काय? हा, त्या बांगड्या जेवढ्या तुले सादगी न तुले सहनशीलता शिकवतात, तेवढाच तुला त्या खंबीरपणाही शिकवतात. काय म्हटलं मेरी ते? इकडे हान साजरी याच्या कानसट्टीत.
ओ काकू, कधी मला शिल्लकच बोलत राहतात ते. फालतूच आपण गेलं ना तर शिल्लक म्हणतील, एखादं गाणंच म्हणतील, ते हेच करतील. आता बा ganpati जोडी तसंच करून राहिले.
ही अशी गावातली घाण गावाच्या बाहेरच काढलेली बरी राहते. हा का रे, तुम्हाला लाजा शर्मा वाटत नाहीत का जरा? ganpati थोडेसे गाणे वाजवता. हा, कोणी दर्शनाला येते, पोरी येतात, बहीण माय बहीण येतात. हा, तर लय धड वाटते का असे गाणे वाजू वाजू? हा, काहीतरी चांगला संदेश द्या, काहीतरी समाजाला सुधरीन अशी काही गोट सांगा. हा, गणेशोत्सव गणेशोत्सव तर ganpati म्हणते का तुम्हाला असे गाणे वाजवा म्हणून? हा, असे नाचत राहा डीजेवर रात्रंदिवस. काही जरा घे ना ganpati चा आशीर्वाद जर घ्यायचा असेल, जरा पुस्तक घ्या ना, ज्ञान घ्या ना जरा. हा, विद्येचा दैवत आहे ना ते, त्याच्यातून शिका ना जरा काही. ते तर काही नाही येत, फक्त धिंगाणे घालणं येतात 10 दिवस. आणि म्हटलं काही तर म्हणतात आम्ही गणेश उत्सव साजरा करून राहिलो. हे सांगितलं का तुम्हाला? पोतेच्या पोते गुलाल उधळणं, हा, डीजे वाजून त्याच्यावर गाणे वाजू वाजू नाचणं, सारं गाव दण हाणण्यास आणणं. गावात कोणी बिमार असते, कोणाच्या घरी पाहुणा येते, कोणाचे लेकरं अभ्यास करतात, आपण नाही करत म्हणून बाकीचे नाहीत करत काय? हा, बिमार माणसाला किती त्रास होते अशा गाण्यानं. कोणाला दर्शनाला या वाटलं तर हे असं वाटते जाऊ दे, नुसतं हे तर ते वाया जायला लेकरं बसेल आहेत. हे असा संदेश देसान का तुम्ही? का कोणीही प्रेमानं, आदरानं, नम्रतेनं दर्शनाला आलं पाहिजे आपल्या ganpati जवळ, असं वातावरण तयार करसान तुम्ही? हा, आपल्या हातात आहे ना हे. आणि मी तर हेच सांगेन की पोरीले दाब्याच्या पेक्षा पोराईले दाबा, कारण बस झाले पोरीले संस्कार देणं, पोरीले नम्रता शिकवणं, पोरीले शालीनता शिकवणं, बस झालं ते. आता सगळे गुण, सगळे संस्कार आपण फक्त पोरीले देतो आणि पोराईले सांडासारखं वाढवतो. काय झालं? अय तू पोरगी आहेस, तू चुप राय, तू तू नको बोलू, तो पोरगा आहे, काय होते? हे यानं यानं हे सारी परिस्थिती झाली. हे जे प्रकरण होऊन राहिले हे यानं होऊन राहिले. काहून? तर आपण पोराले लय आपला राजकुलच असते ना तो, काय म्हणतात, कुलदीपक असते ना तो. हा, ट्यूबलाईट ट्यूबलाईट झळकला पाहिजे ना. आणि पोरगी काय, तिला दाबा दाबा. लहानपणापासून तर मरे लोक पोरीले सारे संस्कार शिकवले जातात, पोराईले काहून संस्कार सांगितले जात नाही? हा, मग मारे काही झाले की मेणबत्त्या घेऊ घेऊ पैतात. अरे मेणबत्ती लावायची कामच नका ठेवू ना. तुमच्या घरातल्या दिव्याला जराशे चांगलं तेल लावून चांगलं शिकवण द्या ना, मग मेणबत्ती पेटवायची काम पडणार नाही ना. पोरीले आपण हे सांगतो की बाई नांदी नका लागू, बरोबर आहे, चांगलीच गोष्ट आहे, नांदी लागूच नाही, मूर्खाच्या तर अजिबात नांदी लागू नाही. कारण आपल्यालाच माहिती आहे आपली जनपद कशी आहे, हे मूर्खच आहेत, याच्या नांदी लागणं म्हणजे ते मामाजी म्हणतात तसंच आहे, गटारात गोटा मारला तर शितोळ्या कोणाच्या अंगावर उडतील? आपल्याच. पण हे गटार साफ करायचं काम बी आपलंच आहे ना. हा, म्हणून पोरीला सांगा खंबीर राहा, खंबीर राहा, तुमची सुरक्षा तुम्हीच करा, हमेशा कोणी येणार नाही तुमची सुरक्षा करायला. तुमची सुरक्षा करायला तुमच्या मनगटात बळ आणा, फक्त मनगटाला बांगड्याच नका घालू, त्या मनगटाला खंबीर तयार करा. आणि याची जबाबदारी आपली आहे.
चुकलं असेल तर सांगा आणि बरोबर असेल तर ते बी सांगा. गणेशोत्सव साजरा करतो ganpati चांगले आणि शांततेनंच गाणे वाजले पाहिजेत. धांगड धिंगावाले आणि कोणाले इन्सिक्युअर वाटणारे तर गाणे वाजणं हे कितपत बरोबर आहे मला सांगा. आ मोठमोठे डीजे घेऊ घेऊन धडा धडा धडा, कोणी बिमार माणसं असते, कोणी अभ्यास करते, कोणाच्या घरी काही असू शकते. आपला उत्सव आपण साजरा शांततेनं करा. कोणती गोष्ट शांततेनं केली तर मला वाटते ते ganpati bappaला जरूर पावन होईल. धडाल वर्गण्या घेता आणि मारे गुलाल उधळता आणि मारे 12-12 वाजे लोक नाचता. यांना हा पैसा तुमचा वेस्ट चालला का कामात चालला? त्याच्यापेक्षा एखाद्या गरीबाले द्या, ज्याले खरंच गरज आहे त्याले द्या ना. अरे दोन लेकराले पुस्तकं घेऊन द्या त्या वर्गणीतून, पहा किती फायदा होते. हा आणि असे गावातली घाण असली ना, हे लवकर साफ करा, याच्या कानसट्ट्या शेका म्हणजे बरं होईल. काय सांगितलं म्या? बदाड साजरे तुला बोलले नाही, तुला म्हटलं नाही ना काही? बदाड काय करतात तर मी पाहतो.
<laughs> ganpati bappa मोरया. हाना रे लेकायले. माफ करा, माफ करा, मारू नका, मारू नको, मारू नको, माफ कर.
तुला मारताना जेवढा त्रास होऊन राहिला ना, मार खाताना तेवढा त्रास तुम्ही बोलता की नाही, कमेंट पास करता, हा गाणे म्हणता, तेवढ्यापेक्षा जास्त त्रास आम्हाला होते म्हटलं.